नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सध्या चैत्र नवरात्र चालू आहे आणि ह्या नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला कन्यापूजन कसं करायचं याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अष्टमी तिथीला कन्यापूजन केलं जातं. काही जण पंचमी तिथीला कन्यापूजन करतात, काही ठिकाणी अष्टमीला करतात, काही ठिकाणी नवमीला देखील कन्यापूजन हे केलं जातं. कुमारिका पूजन करण्यामागे काही कारणं आहेत. कुमारिका पूजन केल्यामुळे आपल्याला माता आईचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. कन्यापूजन करण्यामागे देखील काही शास्त्र सांगितले जाते. प्रत्येक वयानुसार आपल्याला फळ हे वेगळं वेगळं मिळत असतं. तर बघा, या नवरात्रीमध्ये तुम्हाला जर का कन्यापूजन करायचं असेल तर ते कसं करायचं, किती कन्या जेवू घालायच्या, पूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. या वर्षी अष्टमी तिथी, चैत्र महिन्यातील अष्टमी तिथी ही 16 एप्रिल म्हणजेच मंगळवारी आहे. तुम्हाला जर का कन्यापूजन करायचं असेल तर तुम्ही 16 तारखेला कन्यापूजन करू शकतात. तुम्हाला जर का 16 तारखेला म्हणजेच अष्टमीला कन्यापूजन करणं शक्य नसेल तर तुम्ही नवमीला देखील कन्यापूजन करू शकतात. अष्टमी तिथी आणि नवमी तिथीला घरोघरी कुमारिका कन्यांना बोलावून त्यांना मान सन्मान दिला जातो, त्यांना जेवू घातलं जातं. खरं तर मुलींना देवीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी मुलींना भोजन दिल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. कन्यापूजन दरम्यान 9 मुली असणे आवश्यक आहे. जर का तुम्हाला 9 मुली मिळाल्या नाही तर तुम्ही 1 कुमारिका, 2 कुमारिका, 5 कुमारिका, 7 कुमारिका किंवा 9 कुमारिका, तुम्ही 9 कुमारिका देखील पूजू शकतात. आणि ह्या कुमारिका ज्या आहेत यांचं वय हे 1 वर्षापुढील, म्हणजे ज्या कुमारिका तुम्ही जेवण दिलेलं खाऊ शकतात अशा कुमारिका 2 वर्षांपासून पुढे ते 10 वर्षांच्या आतील पाहिजे. बघा, 2 वर्षानंतरच्या आणि 10 वर्षांच्या आतील कुमारिका तुम्ही या कन्या पूजनसाठी बोलावू शकतात. जी व्यक्ती कुमारिकांना, कन्यांना जेवण देते तिच्या घरात कधीच पैशाची कमतरता पडत नाही. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे वय 2 वर्षांपासून पुढे ते 10 वर्ष वयोगटातील 9 मुलींना भोजन दिल्यास सर्व प्रकारचे दोष हे दूर होतात.
मुलींना भोजन देण्यापूर्वी देवीला नैवेद्य दाखवावा आणि देवीला अर्पण केलेल्या वस्तूही आपण मुलींना भेटवस्तू म्हणून देऊ शकतात आणि यानंतर आपल्याला मुलींची पूजाही करायची आहे. कन्या पूजनसाठी आपण ज्या 9 कुमारिका कन्या सांगतो त्याबरोबर आपल्याला एक मुलगा देखील पूजेसाठी हा बोलवायचा असतो. आता मी तुम्हाला पटकन सांगते किती वर्षाच्या कन्याची पूजा केल्यावर आपल्याला काय फळ मिळते. 2 वर्षांची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती असून हिच्या पूजनाने सुख समृद्धी नांदते. 4 वर्षाच्या कन्या कल्याणीची पूजा केल्याने घरात कल्याण होतं. रोहिणी रूपा 5 वर्षाच्या कन्येला पूजल्याने आजारांपासून मुक्ती मिळते. 6 वर्षाची कन्या कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षांची कन्या चंडिका रूपात असून ऐश्वर्य प्रदान करणारी असते. शांभवी रूपात 8 वर्षाच्या कन्येची पूजा केल्यास विजय प्राप्त होतो. 9 वर्षांची कन्या दुर्गा देवीचं रूप असून शत्रूंचा नाश करते. सुभद्रा रूपात 10 वर्षाची कन्या पूजल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. तर ही झाली अष्टमी नवमीला कन्यापूजन कसं करायचं आणि का करायचं याविषयीची माहिती. आता थोडक्यात आपण कन्यापूजन कसं करायचं याविषयीची माहिती बघू. कुमारिका घरी आल्यानंतर त्यांना देवीचं रूप मानून त्यांचे मनोभावे आपण स्वागत करायचे आहे. कन्या घरी आल्यानंतर आपल्याला प्रथम त्यांचे पाय धुवून त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यांना स्वच्छ आसनावर बसवायचं आहे. मग तुम्ही त्यांच्यासाठी छान सजावट करू शकतात, पाट चौरंग मांडू शकतात, बाजूने फुलांची रांगोळीने सजावट करू शकतात. कारण या दिवशी कन्या ही देवीचं रूप समजून आपल्याला तिची पूजा करायची असते. तुम्ही तिचे पाय स्वच्छ धुवा आणि कोरड्या कपड्याने ते पुसून घ्या. त्यावर तुम्हाला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्ही लावून घ्या. मुलीच्या कपाळाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिला बसायला आसन टाकायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला अगोदर मुलींची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर प्रत्येक मुलीला हळदी कुंकू लावून एखादी भेट वस्तू देऊन तिच्या तुम्हाला पाया पडायच्या आहेत. बघा, आपल्याला प्रत्येक कुमारिकेचा आशीर्वाद घ्यायचा आहे, कारण या दिवशी जी कन्या आपण पूजणार आहोत ती एक देवीचं रूप समजून आपण तिची पूजा करत असतो आणि आपल्या घरात प्रत्यक्ष स्वरूपात देवी आलेली आहे असं समजून आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. तर मग तुम्ही ह्या कन्यांसाठी जेवण तयार करू शकतात किंवा एखादा गोडाचा पदार्थ त्यांना तुम्ही खायला बनवून देऊ शकतात. तुम्ही दूध खीर देऊ शकतात, तुम्ही प्रसाद, नुसतं दूध किंवा तुम्ही त्यांच्यासाठी जेवण बनवून त्यांना जेवायला देखील देऊ शकतात. या दिवशी तुम्ही आवर्जून मुलींना जेवण दिलं तर बघा याचं फळ तुम्हाला हे छान प्राप्त होतं. कन्यापूजनच्या दिवशी तुम्हाला 9 कुमारिका जरी नाही भेटल्या तरी तुम्ही 7, 5 किंवा एक किंवा दोन जरी कुमारिका तुम्हाला भेटल्या तरी तुम्ही आवर्जून कन्या पूजन या दिवशी करायचं आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्ही त्यांना गोडाचा कुठलाही पदार्थ तुम्ही त्यांना खायला देऊ शकतात. त्यानंतर त्यांना त्यांच्या आवडीनुसार भेटवस्तू तुम्ही देऊ शकतात. जसं की बघा, आपल्या 16 शृंगारामधल्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू तुम्ही मुलींना देऊ शकतात किंवा त्यांना त्यांच्या वयात किंवा शाळेत उपयोगी पडतील अशा भेटवस्तू तुम्ही त्यांना द्यायच्या आहेत. किंवा मग बघा, टिकली झालं, नेलपेंट झालं किंवा चाप, क्लिप अशा तुम्ही रुमाल अशा तुम्ही कोणत्याही वस्तू कुमारिकांना भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. बघा, ह्या भेटवस्तू आपण त्यांना दिल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण होतो, एक त्यांना म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आपल्याला दिसतो आणि हेच लक्ष्मी प्रसन्न होण्याचं रूप आहे किंवा प्रसन्न होण्याची लक्षणं आहेत. तर आपल्याला कन्यापूजनच्या दिवशी अशा पद्धतीने kanya pujan किंवा kumarika pujan हे करायचं आहे. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुमच्या इच्छेनुसार आवडीनुसार तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही जास्तीच्या पद्धतीने हे कन्यापूजन करू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांनी 1-2 कुमारिका बोलून अगदी साध्या पद्धतीने देखील हे कन्यापूजन करू शकतात. तर बघा, या पद्धतीने तुम्ही मुलींना भेटवस्तू ह्या देऊ शकतात. तुम्हाला ह्या भेटवस्तू आदल्या दिवशीच सर्व आणून ठेवायच्या आहे. आदल्या दिवशी तुम्ही ह्या कन्यापूजनची तयारी करू शकतात. कन्यापूजन करण्यासाठी कुमारिकांना तुम्हाला आदल्या दिवशी हे निमंत्रण देऊन यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे अष्टमीला कन्यापूजन करायचं आहे. काही ठिकाणी सप्तमीला करतात, काही ठिकाणी नवमीला करतात. तर बघा, याप्रमाणे शेवटी आपल्याला सर्व कुमारिकांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने चैत्र नवरात्र असो किंवा इतर कुठली अष्टमी तिथी असो किंवा शारदीय नवरात्री असो, तुम्हाला याच पद्धतीने कन्यापूजन हे करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.